एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर आमचा चमनगोटा आज चाललाय <laughs> शाळेत, नाही तसं तर रोजच जाते शाळेत, पण जाता जाता व्हिडिओ काढा म्हणलं तर शाळा भरून गेली असणार आहे आता. गाडी नाही काय नाही, मला सोडावं लागतंय, आहे का नाही?
आज लय उशीर झाला.
आज लय उशीर झालाय. आणि ते आमचा दिराचं पोरगं शंतनू पण आजारी आहे, डबा बनवायचा होता मला, त्याच्यामुळं.
पण त्याची पण शाळा होती.
ते कुठे शाळेला आहे? ते आहे चार वर्ष.
ती पण शा ती पण शाळेला जाते.
हा, शुभ सकाळ बोल ग.
शुभ सकाळ, शुभ सकाळ.
हा, अभ्यास लय करायला लागली आमची पिऊ आता, जोरदार अभ्यास. संध्याकाळी आलं की अभ्यास चला बसणार, सकाळी उठलं की अभ्यासाला बसणार, आहे का नाही? एवढा चम्मन गोटा दाखव ग, काढ की टोपी. कसं आहे?
ना.
थांब की, काढ की, काढ ना बाजूला. कसं आहे आमचं चमन गोटा? नाद करते काय? <laughs> चमन गोटा करावाच लागतंय खाजवायला लागल्यावर बारकी लेकरांचं डोकं. आज डाळ आणि चपाती भाजी बनवली, डबा दिला, परत पिऊच्या पप्पाला खायला दिलं, मग कामाला गेले.
पडन ग रुमाल पडन त्या माझ्याकडे.
आ हा राहू दे. आणि झालं आता शाळेत न्यायला लागली त्यांना.